संसारामूळं आदाबलेल्या विक्रम दादाची तर्हा बघून मी बी हा नाद खोटा म्हणून वज वज बाहेर पडलो. नमस्कार मित्रांनो, मी मारी ठाकर स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी, सकाळ सकाळ आपल्या आप्पा शेठचा फोन विक्रम दादाचं नाव घेऊन लागला ना जोर जोरात धडका घ्यायला. दादांनी आम्हाला तातडीने तळेगावकडे यायचा आदेश दिलं. त्यांना आम्ही काय कारण विचारताच तुम्ही या, आल्यावर सांगतो असं सांगून लागलं ना ते उडवा उडीची उत्तरं द्यायला. मग काय, मारली आप्पा शेटनी घोड्याला टांग आणि निघालो तळेगावच्या दिशेने. गेलो विक्रम दादा बशी. त्यांनी थोडा आप्पा शेटला कानमंत्र दिलं आणि निघालो एम I D सीत. घोड्यावर आम्ही स्वार झालोच होतो, तेवढ्यात त्यांचा घोडा त्याची धावपट्टी सोडून जात असल्याची मला बी खात्रीच पटली. विक्रम दादाला मी म्हणलं, आपली गाडी काय रुळाव चाला ना गाड्या. दादाने बी उत्तर दिलं, गाडीच्या स्टिअरिंगचं काम आहे, जरा धरून बस. हे ऐकून मला तर घामच फुटला. मग मी बी मोठ्या तोऱ्यात म्हणलं, ते काय वरडात आहे ते बघा, नाही तर दाबीन मी त्याचं नरड आणि करीन तुमचं जीवन त्याचे विना अर्ध. तेवढ्यात दादा के दिमाग में बत्ती चली आणि त्यांना आठवलं काम. त्यांना ठेवायचा होता त्यांच्या राजवाड्यावर बिनपगारी पारेकरी. भरला त्याला गाडीत आणि सरलो थोडं पुढं. जाता जाता विक्रम दादा आणि आप्पा शेठ नुसतं इशाऱ्यावर बोलत होतं. त्याची शहानिशा करायसाठी मी थोडा पुढं सरकलो. तेवढ्यात ते दोघं माझ्या पुढं हु का चू करीना. असून दे असून दे म्हणून मी बी परत मागं सरकलो आणि गेलो आम्ही पुण्यात. जाता जाता वाट पारा देणाऱ्या डोगेश भाईला त्यांनी आमच्यावर चाल करू नये म्हणून आम्ही जोडले त्यांना हात आणि निघालो पुढं सुमाट. अखेर पोचलो आम्ही कापडाच्या दुकानात. बघता बघता दादांनी दुकानातलं सगळं पेरावं खाली घेतलं. मग मला कळलं दादांना साऊच्या बर्थडेसाठी कपडे घ्यायची होती. त्यांना लागे राहू म्हणून मी थोडी नजर दुकानावर मारावी म्हणलं तर तेवढ्यात तात्या विंचू त्याच्या भावकी संग बसून माझ्या मोठा दबाव टाकीत होता. त्याच्याकडे मी बी जरा निरखून बघितलं तर तो लागला ना कळीचं कराय. मलाच म्हणला, धरू का तुला धरू. मी बी तो भावकी संग होता म्हणून म्हणलं नको मॅटर वाढवाय आणि झालो बाजूला. तेवढ्यात दादांच्या मोबाईलमधून आलेल्या भांड्याच्या आदळ आपटीचा आवाज ऐकून मी समजून गेलो, वहिनी साहेबांना खरेदीसाठी घेऊन न आल्यामुळं त्यांनी तर रौद्र रूपच धारण केलं होतं. एकतर संसारामूळं आदाबलेल्या या विक्रमदादाची तर्हा बघून मी हा नाद खोटा म्हणून वज वज बाहेर पडलो. गेलो नवीन खरेदीच्या वासाव. साऊसाठी घ्यायची होती व्यासपा. घुसलो सायकलीच्या दुकानात. आत गेले गेले आप्पा शेठ पोटावर हात फिरून म्हणलं, गड्या हो, मला बी एखादी सायकल बघा, नाही तर आपल्याला रान हे काय आटपायचं नाही. हे गांभीर्याने घेऊन मी केली शोध मोहीम सुरू. तवर त्यांनी व्यासपा आणायचा आदेश दिला. तेवढ्यात मला दिसली सायकलच्या रूपात ऐश्वर्या. नावाप्रमाणे तिची प्राइस बघून मला तर हार्ट अटॅकच आल्यासारखं झालं. तवर आली आपली व्यासपा. रोबोट पिक्चर सारखं तिचा हातपाय एका बॉक्सात त्यांनी दडपून ठेवलं होतं. फिटरने बी राटा राटा तिचा हातपाय आवळून केली स्वाधीन आम्हाला. मंडळी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्हाला आपले मिनी ब्लॉग जर आवडत असतील तर आपल्या Zingat Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करा.